LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
बा विठ्ठला दुष्काळ कायमचा हटू दे, पाऊस पडू दे. तुकाराम बाबांचे विठ्ठलाला साकडं. निंबोणी ते चिक्कलगी भुयार दिंडीचे जोरात स्वागत. जत असो वा मंगळवेढा, दुष्काळाचा कलंक आजही पुसला गेला नाही, हे दुर्दैव. कायम निसर्गाशी दोन हात करणाऱ्या या दुष्काळग्रस्तांचं आयुष्य बदलून टाक. बा विठ्ठला दुष्काळ कायमचा हटू दे, पाऊस पडू दे, पीक पाणी जोरात पिकू दे, हीच विठ्ठलचरणी प्रार्थना करत चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज यांनी विठ्ठलाला आषाढी एकादशीला साकडं घातलंय. सालाबादप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीला निंबोणी ते चिक्कलगी भुयार मठात दिंडीचे आगमन झाले. दिंडी भुयार मठात येताच संपूर्ण परिसर विठुनामाच्या गजराने दणाणून गेलाय. हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज यांच्यासह विठ्ठल भक्तांनी दिंडीचं स्वागत केले. यावेळी अमृत पाटील, वास्तुविशारद तज्ज्ञ सरिता लिंगायत, रामलिंग मेडिकल काशीराम चौगुले, अप्पू मलाबादी, राजू चौगुले, शिवराय हाताळी, भारत खांडेकर, संतोष चेळेकर, महेश भोसले, लिंगायत साठे महाराज, शिरशैल कुंभार, मलेशा हाताळी, अवताडे महाराज, गंगास्वामी आदी उपस्थित होत्या. यावेळी हरिभक्त पारायण तुकाराम बाबा यांनी भक्तांशी संवाद साधलाय. तसेच विठुरायाला साकडं घातलंय. यावेळी बोलताना तुकाराम बाबा म्हणालेत, दुष्काळी तालुका असलेला जत तालुका आजही पाण्यासाठी भटकंती करत आहे. जत पूर्व भागातील जनता पाणी द्या नाहीतर कर्नाटकात जाण्याची परवानगी द्या अशी मागणी करत आहे. पाण्यासाठी अनेकांनी रक्तदान केले. जतचा दुष्काळ हटविण्यासाठी विठ्ठलांनी आशीर्वाद द्यावेत. शासन व प्रशासनाने म्हैसाळचे पाणी जतच्या प्रत्येक गावात गेलं पाहिजे यासाठी नियोजन आखावे. येत्या बावीस जुलैपर्यंत माडग्याळ ते अंकलगीचे काम मार्गी न लागल्यास तेवीस जुलैपासून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा तुकाराम बाबा महाराज यांनी दिलाय.
राजा राम रघुपती राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती राघव राजा राम, राघव राघव.
पंढरीचा हा सुंदर सोहळा ह्याच देही ह्याच डोळा बघायला भेटतो. आणि हे सर्व बालक मंडळी, तू चालत आलास? कोण कोण आला? जोरात जोरात. कोण कोण? कोण मम्मी आला? बरं. पांडुरंगाच्या भेटीची ओढ मनामध्ये निर्माण झाली आणि तू कीर्तन करतो, भजन तुला येतं, गाणं अभंग म्हणता येतं? अभंग म्हणता येतं? म्हणतोयस? अरे वा, मन मग मन बघू, उभारून मन ये. हां, मन बघू येतं मायापाशी. हां, इथे. हां, मन मन हां, मन मन हां
टाळी वाजवून, टाळी वाजवून, टाळी वाजव, टाळी वाजव.
हां हां, मन मन मन.
वीर आणि सूर.
बघा, सुंदर अशा पद्धतीनं शरण शरण हनुमंता तुम्हाला रामदूता काय भक्तीच्या त्या वाटा, अशा पद्धतीने सुंदर गीत ह्या मुलाने म्हणले. खरोखरच येणाऱ्या काळामध्ये भक्तिमय वातावरणासाठी आध्यात्मिक ज्ञानाची गरज असल्याचं पुन्हा एकदा दिसून येतं. धन्यवाद. फोन चिखली भुयारमध्ये सालाबादप्रमाणे पंढरीच्या पांडुरंगाची भेटीची आस मनामन धरून निंबोणी ते चिखली भुयार ही पायदिंडी अनेक वर्षाची परंपरा सातत्यपूर्वक चालू आहे. याच दिंडीच्या माध्यमातून पंढरीच्या पांडुरंगाला एक साकडं घालण्यात येते की दुष्काळ संपून पाऊस चांगला पडावा, हे शेतकरी बळीराजा समाधानी व्हावं हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करून येणाऱ्या काळामध्ये सुख समृद्धीने भरभराटी जावं अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना. ही सर्व वारकरी मंडळी याच देही याच राजा पंढरपूर पांडुरंगाची आस मनामध्ये लागून तुमच्या आमच्या मना वर्तणुकीवर परिवर्तन होऊन जे तुमच्या आमच्यावर जे मोठं संकट दुष्काळाचं होतं हे सातत्यपूर्वक अनेक वर्षापासून आहे, ते दुष्काळ नाहीच होऊन सुकाळ निर्माण व्हावा ही पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. गुरु बागडे.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.